स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.
कर्जत विधानसभा मतदारसंघात महायुतीत भाजपची भूमिका महत्त्वाची ठरणार आहे. आकडेमोडीच्या गणितात सध्या महायुतीत भाजप पक्षाची ताकद दोन बलाढ्य पक्षाच्या बरोबरीनं असून परिणामी भाजप पक्ष हा दुसरा ताकदवान पक्ष बनलाय. त्यामुळे महायुतीत दोन पक्षाच्या लढतीत भाजपला विधानसभेची लॉटरी लागण्याची शक्यता नाकारता येत नाही. लोकसभेच्या निवडणुकीनंतर वेध लागले ते म्हणजे विधानसभेचे. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत अनेक पक्ष आपला उमेदवार निवडणूक लढवू इच्छितो. खरं तर मतदारसंघात आपल्या पक्षाची किती ताकद आहे हे पाहण्यासाठी देखील पक्ष संघटना कार्यकर्त्यांना वैयक्तिक निवडणूक लढवण्याचे आदेश देण्याची शक्यता आहे. कर्जत खालापूर या विधानसभा मतदारसंघात सध्या साऱ्याच पक्षाच्या नेत्यांनी संधी म्हणून निवडणूक लढवण्याची इच्छा दर्शवली असल्याचं चित्र आहे. महाविकास आघाडीचा विषय वगळता महायुतीत मोठी घडामोड सुरू आहे. महायुतीत असलेले प्रमुख तीन घटक पक्ष शिवसेना शिंदे गट, भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार गट यांच्यात निवडणूक लढण्यासाठी रस्सीखेच सुरू आहे. शिवसेना शिंदे गटाकडून विद्यमान आमदार महेंद्र थोरवे यांच्या नावाची चर्चा असताना राष्ट्रवादीकडून सुधाकर घारे देखील चर्चेत आलेत. मात्र या दोघांपैकी एकाला उमेदवारी मिळावी असं असताना भाजपनं देखील संधी म्हणून किरण ठाकरे यांच्या नावाची चर्चा सुरू केली आहे. या अगोदर सुरेश लाड भाजपमधून निवडणूक लढतील अशी चर्चा होती. मात्र सुरेश लाड काही हालचाली करताना दिसत नाहीत. त्यामुळे किरण ठाकरे यांनी या रेसमध्ये सध्या तरी आघाडी मिळवली आहे. महायुतीत दोन घटक पक्षात सुरू असलेली रस्सीखेच पाहता भाजपला संधी मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही. भाजपकडे 30,000 मतांची ताकद असून लोकसभेत बारणे यांना निवडून आणण्यात भाजप पक्षाची भूमिका महत्त्वाची ठरली असल्याचं चित्र होतं. त्यामुळे कर्जत विधानसभा मतदारसंघात निवडून येण्यासाठी 60,000 मतांचा पल्ला गाठणं गरजेचं आहे. भाजपनं ताकद दाखवल्यास हा टप्पा गाठणं सोपं आहे. दोन माजी आमदार भाजपकडे आहेत. शिवाय खासदार देखील भाजपला मदत करू शकतात. भाजप पुढील काळात आपली ताकद दाखवण्यासाठी एक सुवर्ण संधी म्हणून नशीब आजमावू शकते, असं चित्र सध्या तरी आहे.
महायुतीत भाजप पक्ष उमेदवारी मिळवण्याच्या तयारीत देखील दिसतोय. भाजप नेते किरण ठाकरे हे मागील वर्षापासून सक्रिय झाले असून यासाठी त्यांनी बऱ्यापैकी आपली मतदारसंघात ताकद तयार केली आहे. विधानसभा निवडणूक लढवायची या अनुषंगानं ते गाव बैठका देखील घेताना दिसत आहेत. त्यामुळे भाजपच्या वरिष्ठ पदाधिकारी यांनी किरण ठाकरे यांच्या नावाची घोषणा केली का असा प्रश्न देखील उपस्थित राहतोय. एकूणच महायुतीत जरी भाजपला कर्जत विधानसभा निवडणुकीचं तिकीट मिळालं नाही तरी महायुतीच्या घटक पक्षाच्या उमेदवाराला निवडून आणण्यात भाजपची भूमिका महत्त्वाची असणार आहे. त्यामुळे भाजप शिवसेना थोरवेंच्या पाठीशी राहते की राष्ट्रवादीचे सुधाकर घारे यांना पाठिंबा देते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.